नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर आज मुलींना बघा सुट्टी आहे. सुट्टी आहे तर इथे चालले त्या दोघींचा अभ्यास. इथे चिऊचं चाललंय बघा, इथे चिऊ अभ्यास करते स्कूलचा आणि माऊची इथं चालले ड्रॉइंग, कलरिंग करते ती. इथे माऊ इथं कलर करते. दाखव बाळा, कसा कलर करते बघूया. कलर कर. बघा, ग्रीन कलर दिलाय. प्रत्येक म्हणजे फुलाला बघा, फुलाच्या पाकळीला वेगवेगळा कलर देते. मग कोणता कलर आहे?
Yellow colour.
हा?
Yellow colour.
Yellow नाही आहे, ऑरेंज आहे.
ऑरेंज. तो कोणता कलर आहे?
मी नाही बोलणार.
कोणता येलो आहे?
येल्लो नाही आहे तो.
पर्पल आहे तो.
ब्लॅक आहे, ब्लॅक, ब्लॅक कलर. हा ग्रीन कलर, हा ऑरेंज कलर. चल, अभ्यास कर पटापट पटापट.
हा.
माऊ, कलर पटकन कर आणि नंतर सगळं झाल्यावर मला दाखव काय.
इथलं इथलं
हा, सगळीकडे कर, सगळीकडे वेगवेगळा कलर दे. हा, माऊला आमच्या कलरिंग करायला भरपूर आवडतं. मग दोघी
भरपूर आवडतं मला.
हां, भरपूर आवडतो हिला. मग दोघींना वेगळं वेगळं बसवले, कारण की हिला काय अभ्यास करून देत नाही. मग हिला म्हटलं तू कलरिंग कर, म्हणजे शांत तरी बसेल. मग दोघी वेगवेगळ्या बसलेत. आता नुसती भांडणं. ह्या दोघी एकत्र बसल्या ना तर कधीच सुखाने बसणार नाही. ही बारकी आहे ना, सारखी हिला सतत मारत असते, सतत मारत असते. रात्री पण ड्रेस म्हणजे असं फेकून मारत होती, ते त्याचे मणी लागले तिच्या डोळ्याला. बिचारी कळवळून रडली. दोन चार फटके खाल्ले माऊनी. नंतर मग तिचा डायलॉग चालू असतो, तुला मी आवडत नाही, तू माझ्या बाजूला झोपणार नाही. खूप रडली, खूप रडली. नंतर मग गप्प झाली. जेव्हा जवळ घेतलं तर गप्प झाली. तर आता म्हणून त्यांना दोघींना लांब बसवले. लांब बसले की शांतता राहते घरात, नाहीतर नुसता आगावपणा. आणि आमचे मामा झोपलेत. तर हे आज बघा ट्रेकिंगला गेले, सुट्टी आहे म्हणून मित्रांबरोबर गेले. तर मग कंटाळा आला, काय जेवण करायचं, म्हणून आज विचार केला की पनीरची म्हणजे पनीर रेसिपी करूया म्हणून. तर दुकानातून पनीर आणले, तर त्याची भाजी करणार आहे. वरण भात केलं आहे, श्रीखंड आणि चपाती. असंच जरा वेगळं काहीतरी खायचं म्हणून म्हणून आज बनवते पनीर रेसिपी. तर चला, आपण करायला घेऊया पटापट. तर बघा, मी हे पनीर कट करून घेतले आणि हा सुहाना पनीर मसाला आणला आहे, तो आता दुधामध्ये मिक्स करून घेते आणि मग रेसिपी करायला तयारी, म्हणजे तयारी तर चालू झाले. मग लगेच कढईमध्ये परतून घेते याला. तर बघा किती ह्याच्यामुळे ना टेस्ट खूप छान येते पनीर, म्हणजे हा सुहानाचा पनीर मसाला आहे ना, ह्याच्यामुळे ना टेस्ट खूप छान येते. असं वाटतं हॉटेलमधलंच आपण खातो, एवढी टेस्ट छान येते. आता ह्याच्यातली पूर्ण म्हणजे गाठी गाठी ती हे करून घ्यायचे, गाठी काढायची त्याच्यातल्या आणि पातळ ग्रेव्ही करायची.
तर बघा, आपली ही तर ग्रेव्हीचे सामान तयार आहे. आता फक्त टोमॅटो प्युरी करून घ्यायची आहे मला. चिऊ आता बघा इथे एकटीच आहे, कारण की ह्या दोघींनी भांडणं केले आणि माऊ इथं आली भांडणं करून. हा एक पेज केला कलर तिने, दुसरं काढते. हे कुणाचं तोंड आहे? माझं. कर कर, तुझं नाही ना? तू कर कर, कलरिंग कर. आमची माऊ भांडखोर आहे, भांडखोर. हा, भांडखोर बोलली तुला मी. भांडखोर आहे, दीदीला मारते सारखी सारखी. चल, ड्रॉइंग कर तू आता, बस झालं. तर बघा, मी इथं पनीरची भाजी तयार करून घेतले. आता ह्याला एक उकळी येऊन देईल. छान ग्रेव्ही छान झाली. थंड झालं ना की घट्ट होते. आता थोडं पातळ आहे, थोडं जरा उकळी आली ना की थोडं घट्ट होऊन जाईल हे. छान वाटते बघायला पनीरची भाजी. सगळं जेवण भरून झाले आणि आता सगळे जेवायला बसलेत. म्हणजे मी चपात्या करेपर्यंत आत्याने सगळ्यांना वाढलं, तर बाहेर बसले सगळेजण जेवायला. तर इथं बसले ते जेवायला. चिऊ माऊ इथं बसलेत.
अरे उसके हम क्या करेंगे, मायरा के फ्रेंड्स को पूछेंगे कि क्या लगता है मायरा को क्या अच्छा लगेगा।
माऊली, काय जेवते?
मतलब हमारी सी हर्षिता घर पे आ चुकी है।
काय काय?
हर्षिता, मुझे एक बात बता, मायरा के वाटर पार्क में क्या डालूं मैं?
पनीरची भाजी माऊ बघा कशी बघते. कशाची भाजी आहे बाळा? भाजी कशाची आहे?
हाँ, हमने उसके रूम टूर में भी देखा था, वो स्लाइड में खेल रही थी। तो वंश, मुझे ये बता, मायरा के वाटर पार्क में क्या होना चाहिए?
छान भाजी आहे. मग कशाची बनवली भाजी? नाही, कशाची आहे भाजी?
बड़ा मतलब कितना? बहुत बड़ा।
पनीरची. पनीर नीट बोलता येत नाही तिला.
तो घर पे आ गई है रिद्धि।
आणि इथं आत्या मामा बसले.
वाटर पार्क में क्या क्या होना चाहिए?
जरा आबाळ आले, 2 दिवस झालं जरा ऊन आहे, व्यवस्थित चांगलं वाटतंय बघा, बाहेर ऊन आहे, नाही तर कंटिन्यू 3 दिवस पाऊस पडत होता.
अरे बाप रे, तेरी लिस्ट तो बहुत बड़ी है यार।
इथं आत्या मामा बसले जेवायला. माऊ आमची मँगो फॅमिली बघितल्याशिवाय जेवत नाही. तर चालले यांचं जेवणाचं. तर आता काय?
तो हम आ गए हैं हमारे फर्स्ट शॉप में लेने के लिए क्या?
हा, जेवते ना, मी पण जेवते आता.
वाटर स्लाइड्स मायरा के लिए।
माझ्या माऊला नाही माझी काळजी बाबा. पोटातला कावळा ओरडतोय.
बराबर सही है, चलो चलो देखते हैं, चलो।
बर बर, माझ्या ओरडतोय. तुला आवाज आला?
फाइनली हमको वो सेक्शन मिल गया जहाँ पे ढेर सारी वाटर स्लाइड्स है।
घेते मी जेवायला.
अभी एक एक करके निकालते हैं और फिर सिलेक्ट करेंगे कि कौन सी चाहिए।
काय बोलते कावळा पोटातला?
Oh my God, इतनी सारी है। हर्षिता कौन सी ले?
हा, येते येते.
अरे यार, ये कंफ्यूज हो गई तो।
आणि बाहेर बघा कसं ऊन पडले. 2 दिवस झाले छान ऊन पडले, कपडे पण सुकतायत, नाही तर 3-3 दिवस लागतात कपडे सुकायला.
तर चला आता मी पण जेवायला घेते.
डॉल्फिन मिल चुका है. ओके.
तर आता मी माझं पण ताट वाढून घेतले. पनीरची भाजी, श्रीखंड, चपाती, भात आणि वरण. तर आता मी पण जेवून घेते.
इतना बड़ा है ना.
तर आता बघा आमचं दुपारचं जेवण करून झालंय आणि इथे माऊला आता मी रेडी करते, काहीतरी बनवते, तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते तयारी करून. पोरींची तयारी करता करता माझा अवतार बघा कसं आहे, हाय तसंच आहे. आणि माझे चिऊ माऊ बघा कशा दिसत आहेत. चिऊ माऊ झालेले आहेत तयार. अगं नाही लोळत, सोड, सुकाय सुकाय, ही साडी गुंडाळतीये. सोड ना तू, तू सोड ना, तू धरते म्हणून ती धरते. कशा दिसत आहेत दोघी एका लाईनीत उभं राहा. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ. हिला कुणाची गाडी? इथं बघ.
नाही नाही, कुछ प्रॉब्लेम नाही. व्हिडिओ शूटिंग करायला बघा काय काय चाललंय.
हा हात आहे ना बा, हा हात असा ठेव ना, असा कमरेवर.
आणि कोण कोण बघायला आलंय. <laughs> एक तास तर नुसता त्यांना नटवायला गेलाय.
नटवायलाच गेलाय.
2 तास गेले.
नाही, 5 ते 6:30, 2 तास गेला.
5 ते 6:30, 1.5 तास गेला बघा.
तिला 2 साड्या बदलल्या.
हिने दोन साड्या, ही आहे ना ही मुलगी, ही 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 लय आगाव पोरगी, आगाव.
हा ही माऊ. नाही नाही
नाही नाही, सॉरी सॉरी, सुंदर आहे, सुंदर आहे, सुंदर आहेस तू, सुंदर आहे. सॉरी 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 सॉरी, जा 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 जा, मारायला लगेच येते.
अगं हस ग बा. अगं बाबा बोलतात किती सुंदर दिसते, सुंदर दिसते.
अरे कोण सुंदर दिसत?
हा छान नका बनवू, सुंदर बनवा आम्हाला, सुंदर खूप मस्त नाही, सुंदर.
सुंदर सुंदर आवडतं, मस्त नाही आवडत तिला.
हा
सुंदर, हा हा.
बाबा का लगेच खुश झाली.
<laughs>
माऊ ये
ते बघा
इथे येते ना, तिथे परत जा आणि अशी येऊन अशी जा.
व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
हा
हा कसं जायचं सांग तिला. आणि ती कशी रंभा चालली बघा. बास बास ग, दुकानात नाही जायचंय. हा ये.
थांब थांब थांब, नको येऊ.
आणि ही रंभा बघा, माझी चिंपुली कशी दिसते बघा. वाव, छान छान दिसतेस चिऊ.
Thank you पप्पा.
आता चिऊचा व्हिडिओ चाललाय शूट करायचा. चल ये. अगं ही ही मध्ये मध्ये जाते, ही करून देत नाही. ही लई शहाणी आहे, स्वतःचा व्हिडिओ स्वतःच करते.
<laughs>
दीदीला एक मिनिट, दीदीचं काढून दे ना.
दीदीचं एक तरी काढू दे ना बाळा, तुझे एवढे काढले ना.
थांब, हा हा ठीक आहे, तुला नाकातलं घालते, थांब, छोटस घालते. 1 थांब, पोरं येतात. 2 3 गो.
बघा हिचा नखरा बघा.
बघा.
बस बस, दुकानात नाही जायचंय.
माझ्या साईडने जावा, चला हा.
हा.
सांगावं लागतं बघा कसं.
हा.
चल ये ये ये, 1 2 3 या. हळूहळू हळूहळू. माऊ इथं बघ.
शूटिंग चाललेत आणि हे बाबा बघायला थांबलेत दोघा मुलींना.
छान.
छान छान.
आता माऊ रुसले, फोटो काढत नाही तिचा म्हणून जास्त. लगेच तिने पदर काढला आणि आता तिला तुझे पप्पा घेऊन आलेत. ले रुसते ले रुसते बाबा ही आमची मुलगी. आणि आगाव तर भरपूर आहे.
सगळ्यांना दाखव सुटली.
काय हो सगळे काय बोलले माऊ तुला?
साडी घातली मी कशी दिसते. सुंदर.
सुंदर बोलले. हा लय लाडाची आहे, लय लाडाची आहे माऊ. तर आता ह्या दोघींचे फोटो काढून झालेत, फोटो शूटिंग झाले, व्हिडिओ शूटिंग झाले, सगळं झालं, फोटो काढून झाले. आता घरात जातो, भरपूर मच्छर चावलेत. हा नकरा बघा कसं चालतं.
मला काय
चल चल. काय काय हे बघा, हे बघा काय. हा हो
आम्ही दोघींनी
साडी घातली, कशा दिसतात दोघी पण?
बोला कमेंट करून.
कमेंट करून सांगा माझ्या चिऊ माऊ कशा दिसतात ते. माऊच सांगते, तुमच्या कमेंटची वाट बघितलीच नाही माऊनी. माऊ स्वतःच बोलते मस्त. माऊ दीदी कशी दिसते बा, दीदी कशी दिसते? लय सुंदर. माऊ चिऊ दीदी माऊ कशी दिसते?
माझी माऊ तर एकदम ब्युटिफुल दिसते.
वाव, दोघ्या बहिणींचं लय प्रेम एकमेकीवर. चला चला आता घरात जाऊया, अंधार होत आलाय, लवकर लवकर. तुला काय खायचंय माऊ? तुला काय खायचंय? बनाना खायला पाहिजे तिला. आणि बोलते मी अशीच येणार साडीवरती, ड्रेस घाल बोलते तर ऐकत नाही, साडीच घातली.
गळ्यातलं काय बाबा, ते गळ्यातलं काय?
काय गळ्यातलं काढू? हा दुकानात.
हा दुकानातलं काढते.
ते मोठं गळ्यातलं दीदी काढ हे.
ते हे होणार तुला.
हा बघा बघा बापाला कसं चाललंय.
नाटकी बघा नुसती.
नुसती नाटकी लावली. नाही नाही नाही,
आई, पाणी बघ आई.
काढलं मोठं मोठं, हळू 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 झालं. माऊनी तिचा श्रृंगार काढलाय.
उतर तू.
अरे कंबरपट्टा, कंबरपट्टा काढा, कंबरपट्टा काढा. या या या. राहू दे राहू दे. बर बर, असू दे असू दे दीदी असू दे.
अरे तुझी छत्री नाही मी उचलून घेऊन गेलो.
काय आता काय झालं तुला? असं कसं घ्यायचं? थांब मी सांगते तुला. खोच. हा ही गावंडळ बनते म्हातारी म्हातारी. आणि मला मगाशी बोलते नटवल्यावर मला म्हाताऱ्यासारखे काय केलेस तू?
चप्पल.
माझी काय आणायचं आहे?
शेवटी उचलून घेऊन चालली सगळ्यांना साडी दाखवायला दुकानात. मावल्या, बाय. भिजवू नका साडी. गेली पप्पांबरोबर. ते आले पिंपळकर ताई पोरींना सांगायला, असे फोटो काढा, तसे फोटो काढा म्हणून. आता चिऊ इथं बिचारी दमली साडी घालून. आता ती साडी काढते. इथं आता चिऊचा फोटो काढलाय तिच्या आजी बापूंबरोबर. मामा, कशी वाटते माऊ चिऊ?
छान वाटते.
छान वाटते का? चांगली दिसते. चिऊ दमली बिचारी. झालं फोटो बिटो काढून. चल उतर आता खाली.
आता उलटी सोड आता.
आता सोडा. इथे आत्यांनी गळ्यातलं घातलंय का तर चिऊने आता त्यांच्यावर फोटो काढले तर बोलते की आजी तू गळ्यातलं घाल ना, घाल ना, असा हट्ट केला. आत्या नको म्हणत होत्या तरी पण चिऊसाठी त्यांनी घालून बघितलं. चिऊ, अरे हे लोक आले पण.
ए म्हातारे.
लवकर या, लवकर या, भाऊ आली म्हणून.
50 तोला आले बाबा.
चिऊ म्हणते 50 तोला आ जाओ देखने. ही शेवटी घेऊनच आली केळी. हो आजीबू. हा, माऊ लगेच रुसते. ए गबस, दीदीचं घातले, तुझं नाही.
माऊ ये.
ही ना ॲटम बॉम्ब आहे, नुसतं फुगतोय हा. लगेच राग आला, लगेच राग आला. आता आम्ही सगळी म्हणजे सगळं चिऊ मावून नटून झालं, सगळं काही झालं, खाणं पिणं पण झालं. आता झोपायची वेळ आली आणि माऊ बघा काय करते ते.
माऊ इकडे.
माऊ बघा, टी शर्ट खाली घातले आणि पॅन्ट वरती लावली.
हे खाली घालायचं ते वरती, वरती घालायचं खाली. कोणी शिकवलं का तुला हे? हे मावल्या.
आमच्या घरातलं सगळं येडा कार्टून आहे हा, येडी कार्टून आहे.
झोपायच्या वेळी नाटकी नुसती.
बघा, झोपायचं सोडून तिने शिंग लावले स्वतःला. पॅन्ट बोलली तिला घालायला, थंड लागतं म्हणून. आणि टी शर्ट बघा कमरेत घातले, स्कर्ट बनवलं टी शर्टचं.
मम्मा, येडी झाली का?
घाल.
शिंग मारेल पप्पा ती तुम्हाला.
मम्मी पप्पाला असं आवडत नाही, तुला माहिती आहे ना, तरी मग असंच करते.
आणि चू, तू काय करतेस आता? आता अभ्यास करते बघा. हो, सगळे झाल्यानंतर आता हिला अभ्यास आठवलाय. दुपारी पण केला.
अरे मम्मा, मी दुपारी पण केला.
हो, दुपारी पण केला, बरोबर आहे. तुझं काय? नाचून दाखव ना जरा, नाचून दाखव.
हे काय, पाय लांब होणारच नाही तुझे, पाय लांब होणारच नाही, पडशील, नको.
अगं अगं.
अगं अगं.
ते फाटेल टी शर्ट.
माऊ गप. माऊच्या अंगात चरब्या किती आहेत, टी शर्ट घातलंय.
ए, काय बोलतेस ग? बघ मम्मीला.
आगे जाओ. क्यों आगे क्यों जाएंगे?
मी कशी दिसते?
हो, ऐकलं का? बोला ना.
मी कशी दिसते?
छान दिसतेस, सगळ्यात उलट खोपडीची दिसते.
सुंदर सुंदर दिसते.
टुंडल नाही दिसत तू, टुंडल. तू घाण दिसते, तू नंगू पुंगू दिसते. काय हाय?
Bye bye bye.
Bye bye bye. कुठली भाषा बोलते?
मगाशी मम्मीला किती प्रेम करते ते आता बघ कशी आहे.
तिचं तसंच आहे, तर जाऊ दे, ही अशीच करत राहणार आहे रात्री 1 वाजेपर्यंत. त्यामुळे आपण आता आपला व्हिडिओ इथेच थांबूया. माऊ तर काय झोपणार नाही, कारण की जेवढा वेळ मी व्हिडिओ काढेल ना तेवढा वेळ ती नाचेल, नखरा करेल, काय ना काहीतरी करतच राहील, झोपणार पण नाही. त्यामुळे मी आता माझा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, गुड नाईट.